नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये रव्याचे आप्पे आहेत, 10 मिनिटामध्ये बनतील. आणि आता मी 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. 2 वाट्या बारीक रवा घ्यायचा. वाट्याची साईज तुम्ही बघू शकता. आणि आता अर्धा लिंबू घेतलेला आहे, मोठा लिंबू घ्यायचा आहे. लिंबू पिळून झाला की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याच वाटीचं माप आपण पाण्यासाठी घ्यायचं आहे. तर 2 वाटी बरोबर याला पाणी लागेल. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी घालून रवा मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झालं की परत दुसरी वाटी ॲड करायची आणि साईडला ठेवून द्यायचं. ह्याला 15 मिनटं 20 मिनटं रव्याला भिजत ठेवायची गरज नाही आहे. लगेच मी साईडला ठेवून देते आणि चटणीची तयारी करते. चटणी बनवण्यासाठी जेवढा वेळ लागेल 5 मिनटांमध्ये चटणी बनून जाते, तर तोपर्यंतच फक्त रवा भिजवायचा आहे. इथे मी ओलं खोबरं, चिंच, फुटाण्याची डाळ घेतली 1 चमचा, मिरची घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून अद्रक घ्यायचं थोडंसं आणि पाणी घालून बारीक करून घ्यायचे चटणी. चटणी तयार आहे. आता चटणीला आधी फोडणी द्यायची आहे. तर मी इथे तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून मोहरी घालायची आहे. तेल गरम झालं की फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता घेतला, तो चटणीवरच ठेवायचा आहे आणि मग ही फोडणी आपण याच्यावर घालायची आणि झाकण ठेवून द्यायचं. चटणी तयार. मग आपण परत 1 चमचा तेल घेऊन मोहरी घ्यायची आहे आणि फोडणीमध्ये थोडंसं अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा तीळ घालायचे आणि लगेच आपण हे रव्यावर घालायचं आणि 1 चमचा इनोचं पॅकेट घालायचं आता. आणि परत अर्धी वाटी आपण पाणी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी इनो घातल्यानंतर घालायचं आहे, म्हणजे पूर्ण रव्याला 2.5 वाटी पाणी लागणार आहे. 2.5 वाटी पाण्यामध्ये बरोबर आप्याचं बॅटर खूप छान. आता आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे मी. एक एक दोन दोन थेंब फक्त तेल घालायचं आहे आणि एक एक चमचा आपण हे आप्याचं बॅटर घालायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे त्याच्यावर. सगळं मी आता घालून घेते. अगदी 5 मिनटामध्ये दोन्ही साईडने शेकून होतात आप्पे आणि 2 वाटी रव्यामध्ये बरोबर 24 आप्पे होतात, म्हणजे 4 जणांचा नाश्ता 15 मिनटामध्ये मस्तपैकी तयार होतो, ते पण कमी तेलाचा. आता खूप छान फुगलेले आहेत आप्पे, बघू शकता तुम्ही. आता मी सुरीने पलटी करून घेते त्याला आणि दोन्ही साईडने व्यवस्थित शेकून घेते. आता दुसरे पण मी भांडं करून घेते आणि तोपर्यंत मुलीचा टिफिन भरून घेते. मुलीचा टिफिन पण झाला आणि आमचा सगळ्यांचा नाश्ता पण बनवून झालेला आहे. आता नाश्ता रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.